माणूस आपल्यावर मत्सर का करतो? खरं सांगायचं तर बहुतेक वेळा आपण काहीच वाईट केलेलं नसतं, पण तरीही लोक आपला मत्सर का बरं करत असतात? खरं सांगू का, ते मत्सर करतात कारण आपण असं काहीतरी केलेलं असतं जे त्यांना कधीच करता आलेलं नसतं. समोरचा माणूस जेव्हा आपल्याकडे पाहतो तेव्हा तो फक्त, कधी लक्षात ठेवा, तो आपलं यश पाहत नाही, तो स्वतःचं अपयशही पाहत असतो आणि ते पाहणं त्याला खूप वेदनादायक असतं. आणि म्हणून कळत न कळत त्याच्या मनामध्ये मत्सराचं बीज पेरलं जातं आणि तो आपला मत्सर करायला सुरुवात करतो. आणि हीच मत्सराची पहिली पायरी असते की समोरचा माणूस न कळत तुलना करायला लागतो की तो पुढे गेला तर, ती एवढी करू शकली, मी का बरं नाही करू शकलो, आणि मी मात्र अजून इथंच आहे की माझ्यापेक्षा तो ढ होता, मी त्याच्यापेक्षा हुशार होतो, मी ग्रेट होतो, पण तरीही तो कसं काय पुढं गेला, मी किती अभ्यास करायचो, मी किती हुशार होतो, लोक मला किती मानायचे, पण मी त्यावेळेला तो डिसिजन नाही घेतला. ही तुलना बाहेर जरी बोलली जात नसेल ना तरी मनात कुठंतरी खोलवर चालू असते आणि जिथे तुलना सुरू होते तिथंच मत्सराचं बीज पडतं. आणि हे बीज एकदा का रोवलं गेलं की त्या मत्सराचं रूपांतर आपल्यावरती वेगवेगळ्या घातांमध्ये निर्माण होतं. ते घात आपल्यावर इम्पॅक्ट करतात आणि ते घात अशा पद्धतीने इम्पॅक्ट करतात की आपल्याला समजतही नाहीये की आपण ॲक्च्युअलमध्ये काय चुकतोय. कारण आपलं यश समोरच्याला त्याची अपूर्णता दाखवत असतं. तो माणूस विचार करतो, अरे बाबा मीही प्रयत्न केला असता तर, किंवा मीही वेगळा निर्णय घेतला असता तर. पण आता वेळच गेलेली असते आणि ही जाणीव त्याच्या मनाला आतून खोलवर त्रास देत असते. मग तो त्रास तो आपल्यावर टाकतो मत्सराच्या रूपात आणि तिथंच मत्सराचं बीज रूपांतरित होऊन झाड वाढायला लागतं. परंतु त्याने जो केलेला मत्सर आहे तो एका एनर्जीच्या रूपात वातावरणात आणि आपल्या मनाच्या लहरीमध्ये, ब्रेनमध्ये इम्पॅक्ट करतो आणि त्याचा आपल्याला कळत नकळत वेगवेगळ्या प्रकारे त्रास सुरुवात होते. आपल्याला हे जाणवत असतं की हा आपला मत्सर करतोय, पण तो कधी बोलून दाखवत नाही. कारण की काही लोक स्वतःला आतून खूप मोठं समजत असतात, मी म्हणजे खूप शहाणा किंवा मी म्हणजे खूप शहाणी, मी जे बोलेल तेच खरं. कारण की भले त्यांनी आयुष्यात काहीही करू नये, परंतु त्यांना असं वाटतं की पुढच्याने माझ्यापेक्षा पुढं गेलं नाही पाहिजे, की मी सांगितलं बस म्हणलं की बस, उठ म्हणलं की उठ. तेव्हा त्यांचा अहंकार जर दुखवला की तो समोरचा माणूस पुढे गेला तर तो अजून वाईट वाटून घेतो.
आणि मग तो म्हणतो ते पुढे गेले, त्यांना असं पैसे मिळाले किंवा त्यांना नशिबाची साथ मिळाली किंवा काही खास नाही करत, ते असंच पुढे गेले. हे शब्द त्यांचे नसतात, हे लक्षात घ्या. हे अहंकाराचं संरक्षण करत असतात त्यांच्या, परंतु तो मत्सरच असतो. कारण की खरं सांगू, स्वतःशी प्रामाणिक न राहणारे लोक, खूप लोकांना स्वतःशी प्रामाणिक राहणं जमतच नाही. आपलं यश ॲक्च्युअलमध्ये त्यांना आरसा दाखवत असतं की बाबा तूही करू शकतो, तू जरी या पद्धतीने गेलास तर तूही तुझं आयुष्य चांगलं बनवू शकतो. परंतु काही लोकांना आरसा पाहण्याची हिंमतच नसते आणि म्हणून ते काय करतात, आरशालाच दोष देतात. हा आरसाच खराब आहे म्हणून मी असा दिसतो, असं मनात पुन्हा एकदा पुढं मत्सराला ते प्रेरणा देतात. आणि अशा पद्धतीने अजून एक महत्वाची गोष्ट सगळ्यात आणि खोल सत्य सांगू, समोरचा माणूस तुम्ही कोण आहात म्हणून तुमच्याकडे येत नाही, तर तो जे नाही बनू शकला त्यामुळे तुमचा मत्सर करतो. म्हणून लक्षात ठेवा, मत्सर हा तुमचा कसा काय दोष असू शकतो? आपल्याला का बरं असं वाटतं मी इतका चांगला असून लोक माझा दोष का करतात किंवा लोक माझा मत्सर का करतात? मी कधी कोणाचं वाईट नाही केलं बरं, मी कधी कोणाबद्दल वाईट चिंतलं नाही, तरीही लोक माझा मत्सर का करतात? कारण ते समोरच्याच्या अपूर्णतेची खूण असते हे आपल्याला कळत नाही आणि हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपल्याला हे कळतं तेव्हा राग येत नाही आणि त्यांचं दुःखही होत नाही. नाहीतर तुम्ही आपण पाहिलंच असेल की आपल्याला खूप दुःख होतं की अरे मी माझ्या मार्गाने चाललोय, मी माझं कष्ट करतोय, मी माझ्या सक्सेससाठी धडपडतोय आणि याला काय प्रॉब्लेम आहे, हा का माझा दोष करतो किंवा ही का माझा मत्सर करते? परंतु ही त्यांची भावना असते की कुठेतरी ते कमी असतात किंवा कुठेतरी त्यांना अहंकार असतो आणि ही मत्सराची धार आपोआप कमी होते जर आपण हे समजून घेतलं की ते तसं का वागतात. तर तुमचं एकच काम आहे, स्वतःच्या मार्गावर शांत चालत राहा. कारण एक लक्षात ठेवा, प्रकाश चालत राहतो तर अंधार आपोआप मागे पडतोच की. आणि जर तुम्हाला वाटत असेल की दुसऱ्याचा मत्सर किंवा त्यांची न बोललेली नकारात्मकता, कारण की असे लोक जे मत्सर करतात ना, ते एक लक्षात ठेवा, ते कधी तुम्हाला बोलून दाखवणार नाही, तुमची कधीही प्रेरणा देणार नाहीत, तुम्हाला कधी मोटिवेट करणार नाहीत किंवा तुम्हाला कॉंग्रॅच्युलेट करणार नाहीत, तुम्हाला लाईक्स करणार नाहीत, कारण त्यांच्या मनावर ते परिणाम करत असतात. आणि तुम्हाला हे सगळं शांतपणे समजून घ्यायचंय आणि मन हलकं करायचंय आणि त्यातून स्थिर होऊन बाहेर पडायचं असेल तर मी लवकरच मत्सर शांती हा एक साधा पण खोल खूप विचारपूर्वक प्रोग्राम कोर्स घेणार आहे, ज्यात आपण शिकणार आहोत की मत्सर कसा ओळखायचा, मत्सरामुळे आपल्यावरती कोणता परिणाम होतो, कोणत्या प्रकारचे घात आपल्यावर होतात, आणि त्यातून कसं सोल्युशन्स काढायचं, मत्सर शांती कशी करायची आणि जो मनावर आपल्या कळत न कळत झालेला परिणाम आहे किंवा आपल्या दुसऱ्याच्या मत्सरामुळं आपल्या मनावर जो ताण आलेला आहे, आपल्या मनावर वरती जो स्ट्रेस आलेला आहे, ट्रॉमा क्रिएट झालेला आहे, त्यातून कसं बाहेर पडायचं आणि त्यातून शांतपणे बाहेर पडल्यावर आपल्या यशस्वी मार्गाने कसं जायचं, आपलं घर सुखी, समाधानी, आनंदी कसं ठेवायचं, हे सगळं हळूहळू सोप्या पद्धतीने मी समजून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला याबद्दल माहिती हवी असेल तर खाली फक्त हो असं कमेंट्समध्ये लिहा. मी तुम्हाला लवकरात लवकर या प्रोग्राम